अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीनं जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आवाहनानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधाकीट संस्था यांच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत म्हणून धान्य वाटप करण्यात येणार असल्याची माहिती न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांनी पत्रकारांना माहिती देताना म्हणाले की सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. सोलापूर जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधाकीट सुमारे पन्नास लाखाचे पाच हजार नग अन्नछत्र मंडळ यांच्याकडून न्यासाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थापक सचिवा अर्पिताराजे अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त महिलांसाठी एक हजार साडी चोळीचे पूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. न्यासाचे सचिव शामराव मोरे म्हणाले, जन्मेजयराजे विजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या कुशल नेतृत्वाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्याकडून अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमुळे अनेक तालुके बाधित झाले असून ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केल्याप्रमाणे त्यास प्रतिसाद देण्यात आल्याचं शामराव मोरे यांनी सांगून पुढे बोलताना म्हणाले, अन्नछत्र मंडळ व त्यांची सहयोगी संस्था असलेल्या हिरकणी या संस्थेकडून देखील सामाजिक बांधिलकीचं भान ठेवत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक व पर्यावरणविषयक उपक्रम राबवत समाजात जनजागृती करत असते. सुखी भगिनींना समाज प्रबोधन करत असते. यावेळी शामराव मोरे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस सचिव शामराव मोरे, मनोज निकम, अरविंद शिंदे हे उपस्थित होते.
मध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे पन्नास लाख रुपयाचे नग पाच हजार श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याकडून सन्माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी सुपूर्द करण्यात येणार आहे. सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयशाहजी भोसले संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी अध्यक्ष यांच्या कुशल नेतृत्वाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे धर्मदाय न्यास गेली अडतीस वर्षे स्वामींचे अन्नदानाचे कार्य सातत्याने करीत सामाजिक बांधिलकी जपीत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्य, क्रीडा व पर्यावरणपूरक असे नानाविध उपक्रम सदैव राबवित असते. तसेच पूरग्रस्त, जळीतग्रस्तांना, भूकंपग्रस्तांना तातडीने मदतीचा हात देत असते. शासनाच्या विविध उपक्रम राबवण्यात व शासनास सहकार्य करण्यात हे शा धर्मादाय न्यास सदैव अग्रेसर आहे.
अलीकडेच सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळे अनेक तालुके बाधित झाले असून ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी सोलापूरच्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केलेले आहे. त्यास प्रतिसाद म्हणून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट हे धर्मादाय न्यास सुमारे पन्नास लाख रुपयाचे धान्य शिधा किट पाच हजार नग माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट या न्यासाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहु बहुउद्देशीय संस्था अक्कलकोट ही संस्था सन्मान्य सौ अलकाताई जन्मेजयराजे भोसले संस्थापिका अध्यक्षा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्मान्य सौ अर्पिताराजे अमोलराजे भोसले संस्थापक सचिवा यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त महिलांसाठी एक हजार साडी चोळीचे वाटप करण्यासाठी सन्मान्य जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे सुपूर्द कर सुपूर्द करणार आहेत. ही संस्था सामाजिक सामाजिक बांधिलकीचे भान ठेवीत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक व पर्यावरणविषयक उपक्रम राबवित समाजात जनजागृती करीत असते. सखी भगिनींना समाज प्रबोधनसुद्धा करीत असते. हे आपण एक दोन दिवसामध्ये हे सगळं किट, कारण का पाच हजार किट आहेत, त्यामुळे एक दोन दिवस लागले. दोन तीन ट्रक उभारले, ते सगळेच एकत्रित असं दहा ते अकरा किलोचं एक किट असणार आहे. असे टोटल आपण एक पाच हजार नग ते एक आज आज उद्या दिवसभर, उद्या किंवा परवा सन्मान जिल्ह्याशी संपर्क साधून त्यांना एक छोटेखानी कार्यक्रमामध्ये त्यांना ते त्यांच्या हाती सुपूर्द करायचे. मी सांगू हां, लवकरच अल्पावधीतच हे अन्नछत्राच्या शेजारीच अन्नछत्राचे एक नवीन पार्किंग म्हणजे वाहनतळ आहे, एक पाच सहा एकर आहे. त्या ठिकाणी दिवाळी झाल्यानंतर अक्कलकोट नरेश श्रीमंत विजयशिराजे भोसले क्रिकेट ट्रेनिंग अकॅडमीचं आपण तिथं निर्माण करीत आहोत. काय हां, आणि म्हणजे जवळजवळ एक आठ ते साडेआठ हजार जागा जागेवर ते संपूर्ण ते जाळी नेट बांधणं करणं वगैरे, आणि याच्या या कामासाठी या कामासाठी सोलापूरचे सत्यजित जाधव म्हणून हे प्रशिक्षक लाभलेले आहेत. ते सध्या महाराष्ट्र महिला तेवीस तेवीस वर्षाखालील के म्हणजे क्रिकेटचे कोच आहेत. काय तर त्यांना ते त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून आपल्याला ते लाभू लागलेले आहेत. आणि दिवाळी झाल्यानंतर हे काम चालू होते. सुमारे एक चाळीस ते पन्नास लाखाचं मोठं काम आहे. ग्राउंड तयार करून हे ते करून ते हे एक हे एक महत्त्वाचे अनाऊन्समेंट आपलं की जेणेकरून अक्कलकोट शहरातले तालुक्यातले मुलं मुली क्रिकेट म्हणजे हां हा दोघांना दोघांना त्यांना नाममात्र असं हे करायचं आणि त्यांना ते दोघा दोन्ही मुला मुलींना देखील ह्याच्याबद्दल ट्रेनिंग दे देणं देण्यासाठी आपण ठरवलं.
दोघांना.
आयोजन यासाठी आहे की नुकताच आपल्या सगळीकडे जिल्ह्यात, महाराष्ट्रात पुराची परिस्थिती होती. त्यामध्ये बऱ्याच जणांचे संसार अक्षरशः मोडकळीस आलेले आहेत.
तर शासनाच्या शासनाने आम्हाला केलेल्या आवाहनानुसार आम्ही त्यांना पाच हजार धान्याचे किट देतो आहे, ज्याची रक्कम अंदाजे पन्नास लाख रुपये होईल. आणि अन्नछत्र मंडळाची सह सहयोगी संस्था हिरकणीस म महिला बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून एक हजार साड्या असं वाटण्याचं आम्ही आयोजन करणार आहोत.
केले.
आणि पुढील माहिती आपल्याला माननीय आमचे सचिव साहेब देतील.
मी सांग.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.